आणि त्या दिवशी दंगल घडवण्यात आली बघा. पण मुस्लिम समाजाला वामनदादा म्हणतात की माझा सल्यूट आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी शहानिशा करून घेतली. एक फतवा काढला की बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मुंबईमध्ये भारताच्या कान्याकोपऱ्यामधून वस्ती तांड्यामधून आलेला इथला पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज, आंबेडकरी समाज आलेला आहे. त्या गरिबांना पहिले घरी जाऊ द्या, मग आपण आपला राग व्यक्त करू. सात तारखेला दंगल सुरू झाली. वामनदादा लिहित आहेत, बाबरी मस्जिद आली का बाय,
बाबरी मस्जिद आली ग बाई, बाबरी मस्जिद आली ग बाई,
बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय. आणि इथं काय दंगल करायची नाही, इथं काय दंगल करायची नाही,
काय दंगल करायची नाही.
आणि पापाची मडकी भरायची नाही. उजाडवाडी
उजाडवाडी आली ग बाई, उजाडवाडी आली ग बाई, उजाडवाडी आली ग बाई, उजाडवाडी आली ग बाई.
काय गाडी चालली बा सुसाट. वा. बघा, मी या गाण्यामध्ये सगळे प्रश्न आहेत, सोपे प्रश्न, मी तुम्हाला प्रश्न विचारले, तुम्ही उत्तर दिले एक दोन गाण्याचं. बघा, आपण घर कशासाठी बांधतो? घर कशासाठी बांधतो? घर आपण राहण्यासाठी बांधतो. बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये एकमेव असे विद्वान व्यक्ती होते की ज्यांनी दादरला हिंदू कॉलनीमध्ये राजगृह नावाचं घर हे फक्त पुस्तकांसाठी बांधलं होतं, तुमचे माझे मस्तक नीट करायला. म्हणून सांगा वामनदादा लिहितात, बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह नावाचं घर हिंदू कॉलनीमध्ये दादरला पुस्तकांसाठी बांधलं, लायब्ररीसाठी. बघा, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करतायत, रमाई नेहमी बाबासाहेबांना जेवण दे, बाबासाहेबांना अभ्यास करतात भान राहत होतं जेवणाचं सुद्धा, किंवा रात्र दिवस निघतो कळत सुद्धा नव्हतं. वामनदादा लिहितायत, रमाईचं दुःखद निधन होतं. बाबासाहेब तिथल्या पुस्तकाला, तिथल्या पेण्याला, तिथल्या पाण्याच्या ग्लासाला, त्या प्लेटेला, सगळ्याला त्या रूमच्या लायब्ररीमध्ये, ज्या लायब्ररीमध्ये रमाई नेहमी बाबासाहेबांना जेवण द्यायच्या, त्या ठिकाणी बाबासाहेब त्या पुस्तकाला विचारतायत, दिसली का कुणाला काल माझी रमा? वामनदादा लिहितायत, दिसली का कुणाला काल माझी रमा, अरे पौर्णिमा ती काल कुठे झाली जमा. वामनदादा म्हणतायत, रमाईचं दुःख निधन होतं, निर्वाण मा रमाईचं महापरिनिर्वाण होतं. बाबासाहेब एका खोलीमध्ये म्हणतात ना की कोंडून घेतलं बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब धाई धाई रडतायत आणि त्या पुस्तकांना म्हणतात, दिसली का रे कुणाला काल माझी रमा? काय म्हणतात बाबासाहेब? वामनदादा लिहितायत, दिसली का कुणाला काल माझी रमा, अरे पौर्णिमा ती काल कुठे झाली जमा. त्याच लायब्ररीमध्ये एक विषय आला ज्याचं नाव होतं सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर.
आणि त्या पुस्तकामधला हा विषय ज्यावेळेस बाहेर आल्याचं नाव होतं सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर. त्याचे तीन प्रश्न निर्माण झाल्याचं नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, सर सैनानी आनंदराज आंबेडकर. वामनदादा लिहित आहे, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, अरे भीमरायाच्या राजगृहात, यशवंताच्या तीन वंशात, यशवंताच्या तीन वंशात. कुणाला दादा साहेबांना तुमच्यावर वेगळं प्रेम आहे का बाळासाहेबांचं, म्हणून सांगा. भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, यशवंताच्या तीन वंशात, यशवंताच्या तीन वंशात, यशवंताच्या तीन वंशात. ही खरी माणसं तारणारी हाय, हाय का नाही? आंबेडकर तारू शकतात. अरे ही खरी माणसं तारणारी हाय. उजाडवाडी गेली ग बाय, उजाडवाडी गेली ग बाय, उजाडवाडी गेली ग बाय. बघा, आमचे मिलिंद भाऊ सुद्धा होते उपस्थित. त्यांनी सांगितले कुणा भाऊ वाट बघतात नाही कारण भाऊ तुमची ते मिलिंद भाऊ बसलेले बघा, मिलिंद भाऊ आणखी वामनदादा काय का बघा, एकोणीसशे नव्वदला बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न किताब बहाल करण्यात आला. वा
थोडे थोडे पैसे बी दिले तर चालतील बरं, मधून मधून काही प्रॉब्लेम नाही, ते स्वीकारतात पैसे, काही प्रॉब्लेम नाही.
प्राध्यापक प्रकाश काळे सर बुलढाणा, प्राध्यापक अनिल म्हस्के सर इंदोर, डॉक्टर शोभाताई काळे बुलढाणा यांच्याकडे प्रत्येकी पाचशे पाचशे रुपये धमनागर जोरदार टाळ्या स्वागत करावं. वा बघा, वामनदादा लिहितात. तसेच आदरणीय आमचे बंधू, मोठे बंधू तहसीलदार, तहसीलदार ना अतुल भाऊ यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपये धनागर एकदा जोरदार टाळ्या स्वागत करावं. बघा, वामनदादा काय एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग नावाच्या व्यक्ती सत्ता आली. वामनदादा कर्डक लिहित आहेत, एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंगाची सत्ता होती, बरोबर का? त्या सत्तेमध्ये आणण्याचं योगदान सर्वात मोठं ज्यांचं असेल त्याचं नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. त्याच काळामध्ये मंडल आयोग लागू झाला. आता म्हणतात ना की आम्हाला आरक्षण द्या, त्याच्यामुळे बाबा मंडल आयोग कुठे लागू? एकोणीसशे नव्वदला मंडल आयोग एकोणीसशे नव्वदला त्यावेळेस व्ही पी सिंगाची सत्ता होती. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो मी, का सांगण्याचं कारण बघा महत्वाचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांना दोन त्यांनी प्रश्न मांडले होते, उत्तर तुमच्याकडे बाळासाहेब दोन्हीचे. एक तर तुम्ही एक काम करा म्हणे, मंत्रीपद तुम्ही घेऊन टाका, बाळासाहेब म्हणाले मला मंत्रीपद नकोय. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल नाकारलं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाला ठोकर मारली. त्यांच्याच नातवाने मंडल आयोग लागू करावा म्हणून मंत्रिपद नाकारलं. हे कुणाला माहिती असं मला माहिती नाही, पण मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, बाळासाहेब आंबेडकर मंत्रिपद त्यागतात, म्हणतात की मंडल आयोग पहिले लागू करा.
पण भविष्यात भाऊ भविष्यात एखादं मंत्रिपद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही नाही नाही, बाळासाहेब आंबेडकर स्वाभिमानी, स्वाभिमानी आजोबाचा नातू स्वाभिमानीच असला पाहिजे, बरोबर आहे? म्हणून सांगणार बघा, ध्यान देऊन ऐका, महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न किताब हा बहाल करण्यात आला एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये. त्याच काळात एक रुपयाच्या नाण्यावरती बाबासाहेब सुद्धा चलनावरती आले त्या एकोणीसशे नव्वदलाच. म्हणून सांगाय वामनदादा ऐकतायत, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये बघा, व्हीपी सिंगाची सत्ता आली. ज्याच्या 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 डोक्यामध्ये टोपी मखमली होती बघा, आता लय जर मखमली घालून कापसाची टोपी, ती व्हीपी सिंगाच्या डोक्यामध्ये टोपी होती. सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, अरे व्हीपी सिंगाच्या गावामध्ये वामनवाणी भावामध्ये, वामनवाणी भावामध्ये, वामनवाणी भावामध्ये. वा वा, वामनदादा लिहितात, वाटचाल आपली ठरायची हाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय. आणि इथं खरी वस्ती करायची हाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, उजळवाडी गेली ग बाय, इथं खरी वस्ती करायची हाय. बघा, पुन्हा एक ध्रुपदी.